SOLAPUR शहर गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई करत चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणून त्या गुन्ह्यातील एक रिक्षा, दुचाकी व 23 मोबाईल हस्तगत केले. दोन गुन्हेगारांना पकडण्यात आले. शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी चोरीच्या गुन्ह्यांची उकल करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांच्या पथकाला सूचना केल्या होत्या. त्यानुसार गायकवाड यांना गोपनीय माहिती मिळाली की चोरीची ऑटोरिक्षा विकण्यासाठी एक इसम अक्कलकोट रोडवर येत आहे. त्यानुसार महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्ड रस्त्यावर सैफन नुरुद्दीन बागवान, वयवर्ष 30, राहणार किसान नगर, SOLAPUR यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक ऑटोरिक्षा व मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. यामध्ये दोन गुन्हे उघडकीस आली. पोलिसांची गस्त सुरू असताना लखन तुकाराम बेरुणगी, वयवर्ष 38, राहणार राहुल गांधी झोपडपट्टी, दाजीपेठ, SOLAPUR हा त्याच्या हातामध्ये पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये काहीतरी घेऊन जात असताना मिळून आला. यावेळी त्यास ताब्यात घेऊन पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये विविध कंपनीचे 23 स्मार्ट मोबाईल फोन मिळून आले. त्यातील एक मोबाईलचा गुन्हा सापडला. उर्वरित 22 मोबाईलच्या नंबरची पडताळणी करून मोबाईलधारकांचा शोध सुरू आहे. या दोघांकडून एक ऑटोरिक्षा, एक मोटरसायकल, 23 मोबाईल असा एकूण 3,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड, नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, अजिंक्य माने, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, बाळू काळे, सतीश काटे यांनी पार पाडली.